नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आले आहे शैलाताईंच्या घरी आणि काही मीशोवरून पार्सल आलेले आहेत, तर ते दाखवते तुम्हाला.
काय ग बाई, हे पडतंय सारखं खाली.
शैलाताईंच्या इथून बघा किती छान दिसतंय असं बाहेरचं वातावरण. खिडकी खोलू आपण. हे बघा कसलं भारी दिसतंय. आणि शैलाताई ना इथून पाहत बसतात कोण येतंय कोण जातंय, है की नाही.
हम्म आपलं काय काम धंदाच नाही.
<laughs> इथं घरटं बनवले वाटतं चिमणीने.
माझं माझं लोक धुतलं होतं ना.
हां, तर चला शैलाताई आता आहे ना माझे पार्सल ओपन करतायत, बघू
काय आणलंय? इकडे मला वाटलं सोनं घेऊन
काय आहे बघा बरं त्याच्यामध्ये.
कसं काय
तुम्हाला म्हणलं होतं मगाशीच म्हणलं होतं दोन तीन आयटम मागवलेत. याच्यात आहे ना ते पेपर मागवलाय, अं, कोणता आपल्या किचनमध्ये त्या ट्रॉल्यांमध्ये टाकायला.
किचनमध्ये
आहे हे दोन्ही एकत्र आलेत, त्यात काय इकडे मलाच मीच कन्फ्यूज आहे आता त्याच्यामध्ये काय असेल,
काय काय मागवलं म्हणल्यावर
काय इकडे त्यामध्ये. एक फ्लावर पॉटन, अच्छा हा हा ते अं, काढा बाहेर त्याला, माझ्या लक्षात सुद्धा नव्हतं हे.
ते स्टँड आहे कशा स्टँड आहे?
मी ना ते आपल्या नळाला ॲडजस्ट करायचं ते आणि त्याच्यामध्ये घासण्या वगैरे ठेवायला.
हां हां
घासण्या कसं आपण साबणाच्या याच्यात ठेवतो ना, मग ते साबण पण लवकर हे होऊन जातो.
हां
म्हणून मग हे मी ना नळाला ॲडजस्ट करायचे आणि त्यात ठेवायच्या घासण्या वगैरे, फक्त घासण्यांसाठी.
त्याला ड्रीम होल पाडला असेल नाही?
नाही नाही, तर काय ते मग ते प्लॅस्टिक हो का, हे प्लॅस्टिक आहे ना त्याच्यासाठी दिलेलं आहे. होल वगैरे काय करायला लागत नाही, काय नाही.
काय माहिती कसं आहे काय माहिती.
हां
तुम्ही लावा मग मी पण मागे.
हं.
छान वाटतं ना?
हो, सेल लागला होता ना म्हणून या दोन तीन आयटम मी मागवलेले आहेत. आणि हा पेपर आहे ना ट्रॉल्यांमध्ये टाकायचा, कारण आपण तसंच टाकतो ना मग ते कचरा वगैरे मग सारखं साफसफाई करायला लागते.
हां हां
म्हणलं बघितलं होतं मी याच्यामध्ये, मग हा मागवला पेपर. मग ते फक्त काय पेपर जरी काढलं साफ करू शकतो.
आहे त्याला पेपर कलरफुल
हां, कलरमध्ये पण होतं, पण मला ही डिझाईन आवडली मग ही डिझाईन घेतली.
कलरफुल नाही मला पण मागवायचं.
आहेत ना याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. ग्रे कलर पण होता, पण म्हटलं नको.
चिकट बोले मला.
मग आता त्यांची जिम्मेदारी असते ना.
हां हां
मीटर आहे, दीड मीटर.
खोलता येतो का आपल्या एवढं दीड मीटर? हां हां
कापून कापून टाकायचं आता न कुठे आहे मध्ये टाकायला आहे, आणि ह्या दोन इकडं दोन चार.
हां दीड मीटर.
आणि कसं आहे त्याला आपण वॉश पण करू शकतो ना.
हां त्यासाठी छान आहे भांडी ठेवायला वगैरे.
हां हां
मला पण मागवायचं कपाट टाकायचं, माझं कपाट आहे ना.
ते कागद टाकण्यापेक्षा हे ठीक आहेत ना, आहे की नाही.
हां कागद नाही बरं पुसता येतं ना मला कपडा.
आणि खराब होईल तेव्हा आपण काढू शकतो, त्याला धुवू पण शकतो.
हां, छान आहे. आता हे तिसरं काय?
तिसरं फ्लावर पॉट आहे.
आज मी मेघा ना सगळं पार्सल मी ओपन करते.
हम्म, आज तुमच्या हातून आहे.
पर्स पण मी <laughs> वा
<laughs> हा, ते ते दोन धागे कापले, निघलं.
निघालं म्हणलं ना त्याने, वा इथे छानच आहे हो.
हा.
जपून खोललं पाहिजे.
हम्म.
ठीक आहे, भाऊचं पडलं गिफ्ट, भाऊंना गिफ्ट झालं.
नाही, ते ना ह्याच्यासाठी आणले, काय गं बाई म्हणतात ते, सोप्यावरती नाही का कॉर्नर नाही का तो, त्या कॉर्नरवर ठेवायला.
प्लास्टिकचं वाटतं. तुला वर ठेवायला छान आहे. चेपले होतं
रिटर्न करायला लागेल मग.
असं का त्यांनी दिलं असेल चेपले? प्लास्टिकचं म्हणलं चेपणार की.
पण ते निघलं पण हो, झालं पण पाहिजे ना व्यवस्थित. बघायचं झालं व्यवस्थित आहे नाही तर चला रिटर्न.
ठीक आहे, कलर लाल कलर कसं आहे बघ,
तसा व्हाईटच कलर होता तसं, त्यातूनच आहे, व्हाईटमधूनच आहे सगळं.
व्हाईट मध्येच आहे, दिसायला छान दिसतंय बघ,
हां.
मस्त आहे.
आणि पण त्या याच्यात जेव्हा आपण याच्यात बघतो त्यात लय मोठे येतो.
मोठं आणि छान दिसतं नाही, बारीक वाटते का?
थोडंसं बारीकच वाटतंय पण छान आहे.
दोन दोन टिपॉय तुझा आहे ना तो काचेचा, त्याच्या पण छान वाटलं मोर समोर ठेवलं तर. असं
त्याच्यामध्ये ना ते लहान लहान मागवायची होती, पण ती पण लय लहान लहान वाटत होती. कमेंट्स पाहायला लागेल.
प्राईस काय याची?
एकशे अठरा का काय असं काहीतरी आहे.
मस्त आहे. म्हणजे हे येल्लो कलरचे फुलं आहेत ना, त्याच्यामुळे लुक आलाय आणि अजून किती छान आहे बघा ना.
याच्यात फ्लावर्स पण होते ब वेगवेगळ्या कलरचे, येलोचे होते, परत पिंकचे होते. मला व्हाईटच पाहिजे होतं, मग व्हाईट घेतलं.
हे फ्लावर येल्लो ठीक आहे, हे पी व्हाईट ठीक आहे, पण हे येल्लो बघा
हां.
काम किती छान आहे, मस्त.
तर चला, कसं काय वाटले आमचे आजचे पार्सल कमेंट करून नक्की सांगा.
मला तर सगळ्यात हे पण पार्सल सगळ्यात पाहिजे पार्सल छान आहे मेघाताईंनी. आता हे मी पण मागवेन हे.
हां, तुम्हाला लावून दाखवते कसं लावायचं, मग तुम्ही मागवा.
हां, तुमची इथं मला लावा
पहिल्यांदा मी पाहते यूज होतंय व्यवस्थित का नाही, मग तुम्ही मागवा.
तर मग साबण ठेवायला बरोबर ना.
हां.
ठीक आहे, मस्तच आहे. हे पेपर किती पडला ग?
थांबा, मला सगळ्या प्राईस बघायला लागेल. ते दोन चार आयटम सोबतच मागवले होते.
हा का? मी ते आपलं द असं आपलं मुलची दगडूशेठ मार्केट आहे ना, तिथं पण एक दुकान आहे. म्हणजे तुम्हाला एकदा पाठवलं नव्हतं का ते लिंक मी, ते फरशी टाईप ते नाही का पेपर.
आहे का? हां हां. तर चला, बाय बाय करा, बाय.
बाय बाय. कसं वाटलं कमेंट करून सांगा आमचं. मेघा काय काय तरी पार्सल मागवले, छान सगळंच मागवलेलं आहे.
<laughs>
आणि हे किचनसाठी यूज आहे एकदम मस्त. तुम्ही किचनमध्ये कसं फाडून असं कपाट लावू शकता, ग्लास वगैरे लावू शकता, प्लेटा वगैरे म्हणजे, आणि कसं भांडी काढून स्वच्छ साफ करू शकता.
हम्म.
हे मस्तच आहे. रुपाली ताईला मग सांगावं, त्यांनी नवीन कपाट बनवले, त्यांच्यासाठी नक्की कामाला येईल आहे ना,
हो. हम्म. भारी वाटतं आणि त्यात भरपूर डिझाईन आहेत वेगवेगळ्या.
आहे ना.
हम्म.
तर चला bye bye, comment करून सांगा कसं आहे.
Bye bye bye.
चालतंय मग, आता काय मग आणायला लागेल तुम्हाला तिथं. हो हो, ताईला कर फोन.
रस्त्यात ठेवलं का? चालतंय. हां हां ठीक आहे. मी पण चालले दुधाला ना रस्त्याला.
गप्पा मारत मारत.
बाय.
बाय. मावशी चांगलं बाय म्हणतात बरं का.
मस्त शिकलेला आहे ती, हुशार आहे ती. आता वय झाले ना.
काय बाई गवत झालं हे कडकडनी.
हा आता त्याला आपणच जेसीबी लावली पाहिजे. हे तर झाडं दाखवा ना, गवारीचे आहेत कशाचे दाखवा लोकांना, म्हणा हे ह्याला फुलं आले हे हे है ना.
हम्म. हाय तर गवारी सारखंच आहे, पण गवार नाही बाई ती.
त्याला गवारी सांगतील की हो, ज्याला कळेल त्याला. आपल्याला तर कळ ना, आपण गवारी.
आमच्या इकडे नसते हे गवत बरं का, इथंच पाहिले.
अरे मी पण इथंच पाहिले, आमच्याकडे नाही.
हम्म.
मला वाटतं ती मेंढ्या वगैरे यायच्या का.
हम्म. त्यांचंच त्यांचंच खाद्य.
हा. आता नवीन झाडं बोलणे ह्या वर्षी. मला वाटलं गवारीचीच आहेत खरंच. एवढं जर गवारी असते ना
धिंगाणा झाला असता इथं.
सगळी सोसायटीतली आपली लोक ना गवारीची भाजीला.
मग काय तर चला, चाललोय दुधाला दोघी जणी. मॅडम काय नाही आल्या, दुसऱ्या रुपाली मॅडम नाही नाही.
आम्ही दोघीच चाललो.
येतो दूध घेऊन. दुधाला पातळ देतात आजकाल.
लेट गेलं तर जास्तच पातळ, मग त्यामुळं लवकर जायला लागतं.
काय साई नाही निघत जशी पहिली निघत होती. चांगलं तूप बनवत होतो पण सगळं बंद झालं का हो?
हम्म. खूप चांगलं.